36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून घरफोड्यांचं सत्र थांबता थांबेना. चोरट्यांनी अवघ्या 72 तासात पुन्हा भरदिवसा घरफोडी केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांतील ही सहावी घटना असून अद्याप कुठल्याही घटनेचा आरोपी पकडण्यात पोलीस अपयशी झालेत. यामुळे मात्र नागरिक असुरक्षित असल्याच्या चर्चेला शहरामध्ये उधाण आलंय. मूर्तिजापूर शहरातील श्री छत्रपती शिवाजीनगर येथील एका घराचे भरदिवसा कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी गोपालसिंग प्रतापसिंग राठोड, वय वर्ष 80, राहणार श्री छत्रपती शिवाजीनगर, मूर्तिजापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आणि त्यांचा परिवार नेहमीप्रमाणे आठवड्यातून एकदा म्हणजेच दर रविवारी धार्मिक कामासाठी सत्संगामध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी 8 वाजता घराला कुलूप लावून सहपरिवार सत्संगाला गेले होते आणि धार्मिक काम आटोपून घरी परत आले असता घराच्या दाराचे कुलूप तोडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले आणि दार आतमधून लावलेले दिसले. त्यामुळे त्यांनी आपल्या नातवाला घराच्या मागच्या दिशेने असलेल्या दारातून प्रवेश करायला सांगितले असता तेही दार उघडलेल्या अवस्थेत दिसले. नातवानं आतून जाऊन दरवाजा उघडला असता घरातील कपाटातील कपडे, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या अवस्थेमध्ये दिसून आल्यामुळे घरामध्ये चोरी झाल्याचा संशय आल्यामुळे घरात शोध घेतला असता कपाटातील सोन्याच्या दागिन्यांच्या 5 अंगठ्या प्रत्येकी 1 तोळा, एक सोन्याच्या दागिन्याचे बिस्किट ज्याचे वजन 2.5 तोळे आणि 30,000 रोख रक्कम असे एकूण 1,50,000 रुपयांची चोरी झाल्याचं पोलिसांच्या सांगण्यात आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पाहणी केली आहे. पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी, गजानन ताठे, नंदकिशोर टिकार, मुन्ना पांडे, सचिन दुबे, अनिल राठोड, मंगेश विलेकर, पवन बोडके करत आहे.
हे तुम्हाला कसं माहीत पडलं?
ही घटना अंदाजे 8:30च्या टाईमची आहे, 8:15च्या टाईमची. आम्ही धार्मिक कामाकरता सत्संगाकरता जात असतो 8:30 वाजता. घर बंद करून आम्ही तिकडे सत्संगला गेलो. तर सत्संग झाल्यानंतर तिकडून येऊन आम्ही पाहिलं तर आमचं ते समोरचं गेट उघडलेलं दिसलं घराच्या आणि घराच्या दाराचं कुलूप तुटलेलं दिसलं.
मग आम्ही ते कुलूप उघडते दाराला आतमध्ये लोटून आत गेलो. आतमध्ये गेल्यानंतर ते कपाट वगैरे सगळं सगळं विस्कळीत झालेलं, तोडलेलं हे आम्हाला दिसून आलं. माझे त्याच्यामधले 30,000 रुपये नगदी आणि अंदाजे 5 तोळे सोनं, 5 अंगठ्या होत्या सोन्याच्या, ते ते तोडलेलं, कपाटाचं कपाट तुटलेलं, समोरचं त्याचं जे फलक आहे ना, फलक ते तुटलेलं. आणि हे आल्यानंतर आम्ही एकदम बाहेर आलो. म्हटलं हे कसं काय झालं? तर लोक जमा झाले समजा तिथं की काय घटना झाली, काय घटना झाली. आणि नंतर मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना अशी अशी माहिती दिली. मग पोलीसचा स्टॉप आला तिथं, त्यांनी ते पाहिलं, चौकशी केली आणि पुन्हा वापस आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
आपल्याला अशी खात्री आहे?
आम्ही तिथून आल्यानंतर घरचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरात गेलो, घरातलं काही अलमारीचं कपाट तुटलेलं दिसलं. त्यामधलं काही माझं जे सोनं पैसे होते ते गेलेले दिसले. आणि वर माझ्या वरच्या मजल्यावर माझा मुलगा राहतो डॉक्टर, त्याचंसुद्धा काही सोनं वगैरे हे गेल्याचं दिसून आलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.